प्रत्येक प्रवासाची एक गोष्ट असते, कधी समुद्राच्या लाटांमध्ये दडलेली तर कधी प्राचीन मंदिराच्या शिल्पात कोरलेली. आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे अशाच एका अविस्मरणीय प्रवासावर, श्रिवर्धन, दिवेआगार आणि harihareshwar, जिथे निसर्ग, इतिहास आणि श्रद्धा एकत्र येतात, तिथे निर्माण होतो खरा प्रवासाचा अर्थ.
तर नऊ ते पाच जॉब करायचा कंटाळा आलाय आणि सुट्ट्यांचाही दुष्काळ पडलाय. तर आज आपण जाणून घेणार आहोत काही अशा महाराष्ट्रातल्या कोस्टल टाउन्सबद्दल, जे कोस्टल टाउन्स तुम्ही दोन दिवसात किंवा विकेंडलाही एक्सप्लोर करू शकता. तर आज आपण जाणून घेणार आहोत श्रिवर्धन, harihareshwar आणि diveaagar या शहरांबद्दल. तर ह्या शहरांमध्ये पोहोचायचं कसं, राहायचं कुठे, खायचं काय आणि फिरायचं कुठे, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर सर्वात आधी आपण पाहणार आहोत येथे पोहोचायचं कसं. आता श्रीवर्धनला जाण्यासाठी तीन मुख्य पर्याय उपलब्ध आहेत. तर त्यातील सगळ्यात पहिला आणि सगळ्यात सोयीस्कर पर्याय म्हणजे बस. तर महाराष्ट्रातील बऱ्याच शहरांमधून श्रीवर्धनसाठी बऱ्यापैकी बसची फ्रिक्वेन्सी उपलब्ध आहे. तर जर तुम्ही बसने जात असाल तर बस तुम्हाला डायरेक्ट या शहरामध्येच ड्रॉप करते. यानंतर पर्याय येतो तो ट्रेनचा. तर ट्रेनने जाण्यासाठी तुम्हाला कोकण रेल्वेचा पर्याय उपलब्ध आहे आणि कोकण रेल्वेचं माणगाव हे स्थानक श्रीवर्धनच्या सगळ्यात जवळचं असून माणगाव ते श्रिवर्धन हे अंतर साठ किलोमीटरचं आहे. तर माणगावला तुम्ही उतरला तर तिथून तुम्ही बसेसने श्रीवर्धनला जाऊ शकता. तर यानंतर पर्याय राहतो ते म्हणजे स्वतःचं ओन व्हेकल. जर तुमच्याकडे टू व्हीलर असेल किंवा कार असेल तर तुम्ही स्वतःच्या व्हेकलने श्रीवर्धनला पोहोचू शकता. तर मुंबईपासून श्रिवर्धन हे अंतर एकशे नव्वद किलोमीटर आणि पुण्यापासून श्रिवर्धन हे अंतर एकशे अठ्ठावन्न किलोमीटर आहे. तर हे झालं येथे पोहोचायचं कसं. आता आपण पाहणार आहोत आंतरिक प्रवास कसा करायचा. तर इथे इंटरनल ट्रॅव्हलसाठी तीन पर्याय उपलब्ध आहेत. तर त्यातील पहिला पर्याय म्हणजे टू व्हीलर रेंटल्स. तर इथे टू व्हीलर रेंटल्स मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. तर येथील टू व्हीलर रेंटल्स पाचशे ते सहाशे या किमतीपासून चालू होतात आणि सीझननुसार या किंमत व्हॅरीही करू शकतात. जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या स्क्रीनवरती काही मी नंबर देत आहे, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बाईक रेंटलची इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर दुसरा पर्याय आहे तो म्हणजे सेल्फ ड्रिव्हन कार. तर as such self driven car येथे उपलब्ध नसून येथे तुम्हाला कार विथ ड्रायव्हर मिळून जातो. तर त्याची सुरुवात होते अडीच हजार ते तीन हजार पासून. जर तुम्हाला त्याचाही नंबर हवा असेल तर त्याचेही कॉन्टॅक्ट डिटेल्स मी आपल्या स्क्रीनवर देत आहे, तर त्यांना तुम्ही कॉल करून इन्फॉर्मेशन विचारू शकता. तर तिसरा पर्याय आहे लोकल ट्रान्सपोर्ट. तर लोकल ट्रान्सपोर्ट म्हणजे बस किंवा रिक्षाने तुम्ही फिरू शकता, पण मी हे तुम्हाला सजेस्ट करणार नाही because हे थोडंफार हेक्टिकही होऊन जातं. तर आता आपण पाहणार आहोत इथे राहायचं कुठे. श्रिवर्धन, harihareshwar आणि diveaagar या ठिकाणी मुबलक प्रमाणात होमस्टे, हॉटेल्स अवेलेबल आहेत. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन जर तुम्ही स्टे करणार असाल तर तुम्ही श्रीवर्धनमध्ये स्टे करा, because Shrivardhan he centralise city असून येथून तुम्ही सोयीस्कररित्या diveaagar आणि harihareshwar एक्सप्लोअर करू शकता. तर श्रीवर्धनमध्ये आम्ही राहिलो होतो गुलमोहर फॅमिली रिसॉर्टमध्ये. तर हे रिसॉर्ट मी तुम्हाला नक्कीच हायली रेकमेंड करेन, कारण याचे ओनर फ्रेंडली आणि प्रोफेशनल तर आहेतच.
आणि येथील रूमही स्पेशियस आणि वेल मेंटेन आहेत आणि येथे तुम्हाला पार्किंगसाठीही मोठी स्पेस मिळून जाते. या व्यतिरिक्त diveaagar आणि हरिहरेश्वर मधील होमस्टे किंवा हॉटेलचे डिटेल्सही मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहेत, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत पर्यटन स्थळे. सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत श्रीवर्धन मधील पर्यटन स्थळे. तर श्रीवर्धन मधील सगळ्यात प्रमुख आणि पहिला पर्यटन स्थळ आहे ते म्हणजे shrivardhan beach. तर shrivardhan beach हा खूप क्लीन असून येथे त्या लोकांनी वेल मेंटेन असा एक वॉकवेही डेव्हलप केला आहे. तर त्या वॉकवेवरती बसून तुम्ही समुद्राचा आनंद घेऊ शकता किंवा तुम्ही इथे संध्याकाळच्या वेळेस राऊंडही मारू शकता. यानंतर दुसरं पर्यटन स्थळ म्हणजे लक्ष्मीनारायण मंदिर. तर लक्ष्मीनारायण मंदिर हे एक पुरातन मंदिर असून हे कोकणी शैलीमध्ये बांधलेलं कौलारू असं एक नारायणांचं मंदिर आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तिसरे पर्यटन स्थळ. तर तिसरे पर्यटन स्थळ म्हणजे पेशव्यांचे स्मारक. तर shrivardhan हे शहर ओळखलं जातं पेशव्यांमुळे. तर श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचा जन्म shrivardhan येथे झाला होता. तर त्यांचंही स्मारक तुम्ही पाहू शकता. पण सध्या हे स्मारक अंडर कन्स्ट्रक्शन असून येत्या एक ते दीड वर्षामध्ये हे स्मारक बांधून पूर्ण होईल. त्यावेळेस तुम्ही हे नक्की व्हिजिट करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत diveaagar मधील पर्यटन स्थळे. तर diveaagar मधील सगळ्यात मुख्य पर्यटन स्थळ म्हणजे सुवर्ण गणेश मंदिर. तर या मंदिरात बाप्पाचा सोन्याने मढवलेला मुखवटा ठेवलेला आहे. जर तुम्ही इथे आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. तर सुवर्ण गणेश मंदिर झाल्यानंतर आता आपण पाहणार आहोत रूपनारायण मंदिर. तर रूपनारायण मंदिर हे आता रिसेंटली त्यांनी रिनोव्हेट केलेलं असून हे मंदिर फारच आकर्षक आणि फार सुंदर असं मंदिर आहे. तर हे मंदिर diveaagar बीच पासून दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर इथे तुम्ही फार छान असे फोटोही काढू शकता, because इथे फार छान असे बॅकड्रॉप तुम्हाला मिळून जातात. तर यानंतर तिसरे पर्यटन स्थळ आहे ते म्हणजे diveaagar बीच. तर diveaagar बीच हा रूपनारायण मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजे दोन मिनिटावरतीच आहे. पण हा बीच ऍज कम्पेअर टू shrivardhan तेवढा क्लीन नाहीये आणि येथे क्राऊडही बऱ्यापैकी असतो. आणि हा एक रॉ बीच असून तुम्ही इथे बऱ्यापैकी छान असे एन्जॉय करू शकता. तसेच इथे वॉटर स्पोर्टही अवेलेबल आहेत जे तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत harihareshwar मधील पर्यटन स्थळे. तर हरिहरेश्वर मध्ये सगळ्यात प्रमुख असं पर्यटन स्थळ म्हणजे harihareshwar मंदिर, जे दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. तर हे मंदिर शंकर भगवानांना समर्पित असून येथील प्रदक्षिणा मार्ग हा बऱ्यापैकी फेमस आहे. तर हा प्रदक्षिणा मार्ग समुद्रामधून जात असून तुम्हाला इथे केअरफुली जावे लागते, पण हा मार्ग मान्सूनमध्ये आणि हाय टाईडच्या वेळेस बंद ठेवण्यात आलेला असतो. तर मंदिरात दर्शन करून झाल्यानंतर तुम्ही जाऊ शकता harihareshwar बीच वरती. तर ऍज कम्पेअर टू diveaagar आणि shrivardhan हा बीच थोडासा अंडर डेव्हलप आहे आणि थोडासा डेंजरसही आहे. त्यामुळे जर तुम्ही जात असाल तर थोडंसं सांभाळून एन्जॉय. आता राहिली गोष्ट खायचं कुठे, तर ऍज कम्पेअर टू harihareshwar तुम्हाला diveaagar आणि श्रीवर्धनमध्ये बरेच ऑप्शन्स खाण्यासाठी मिळून जातात. तर इथे लोकल हॉटेल्स आहेत ज्यांची नावं मी तुम्हाला स्क्रीनवरती देईनच, तिथे तुम्ही फूड ट्राय करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत दोन दिवसाची आयटेनरी.
पहिल्या दिवशी तुम्ही अर्ली मॉर्निंग निघालात तर तुम्ही दुपारपर्यंत श्रीवर्धनला आरामात पोहोचू शकता. मग त्यानंतर प्रवासाचा थकवा जाणवत असेल तर तुम्ही फक्त shrivardhan beach एक्सप्लोर करू शकता आणि त्यानंतर वाटलंच तर तुम्ही लक्ष्मीनारायण मंदिरही श्रीवर्धनमध्ये एक्सप्लोर करू शकता. त्यानंतर रात्रीचं जेवण करा आणि स्टे तुम्ही श्रीवर्धनमध्येच करा. दुसऱ्या दिवशी तुम्ही अर्ली मॉर्निंग उठून दिवेआगारसाठी जाऊ शकता आणि दिवेआगारचं सगळ्यात पहिला पर्यटन स्थळ तुम्ही एक्सप्लोर करू शकता. तर सगळ्यात पहिलं पर्यटन स्थळ आहे सुवर्ण गणेश मंदिर. तर सुवर्ण गणेश मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन करून झाल्यानंतर तिथूनच एकदम हाकेच्या अंतरावर असलेलं रूपनारायण मंदिर पाहण्यासाठी तुम्ही जाऊ शकता. तर रूपनारायण मंदिरामध्ये तुम्ही फोटो नक्की काढा, कारण येथे खूप छान असे बॅकड्रॉप उपलब्ध आहेत. त्यानंतर तुम्ही जाऊ शकता diveaagar बीच पाहण्यासाठी. तर diveaagar बीचवरती बऱ्यापैकी वॉटर स्पोर्ट अवेलेबल आहेत, तर तिथे तुम्ही वॉटर स्पोर्टचा आनंदही घेऊ शकता. त्यानंतर मी दुपार होईल आणि दुपारी तुम्ही दुपारचा लंच इथेच करा आणि त्यानंतर तुम्ही जाऊ शकता हरिहरेश्वरला. तर हरिहरेश्वरला गेल्यावर तिथे तुम्ही harihareshwar मंदिर पहा. त्यानंतर तुम्ही हरिहरेश्वरचा जो तुम्हाला प्रदक्षिणा मार्ग आहे तोही एन्जॉय करा आणि त्यानंतर तुम्ही जा harihareshwar बीचवरती. त्यानंतर रात्रीचं जेवण हरिहरेश्वरमध्येच करा आणि नंतर तुमच्या लागा परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, हा होता diveaagar, shrivardhan आणि हरिहरेश्वरचा ट्रॅव्हल गाईड. तर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू आपण नेक्स्ट ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.